नमस्कार. आज आपण बघणार आहोत त अक्षरावरून मुलांची सुंदर व आकर्षक नावे. तक्ष अर्थ मजबूत. तनुज अर्थ मुलगा. तपन अर्थ सूर्य. तन्वीर अर्थ प्रकाशाचे किरण. तेजस अर्थ चमक. तरुण अर्थ युवक. तस्मय अर्थ विजय. त्रिनय अर्थ भगवान शिव. तनुष अर्थ गणपती. तनिष्क अर्थ मौल्यवान. तीर्थ अर्थ पवित्र स्थान. तुषार अर्थ पाण्याचे थेंब. तनय अर्थ पुत्र. तन्मय अर्थ प्रेरणासह. तारुष अर्थ लहान वनस्पती. Thank you for watching.